नमस्कार, सुरेखा's किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मी स्वागत करते. आणि आज जरा तब्येत बरी नाही आहे, भाजीला पण काही नाही आहे, तर आज मी बनवणार आहे मस्त असे नाचणीचे डोसे. तर त्याच्यासाठी इथे 2 चमचे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि एक बारीक चमचा रवा घेतलेला आहे, 1 चमचा बारीक रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मस्त बारीक कापलेला टॅमॅटो, बारीक कापलेला कांदा आणि कोथिंबीर कापलेली आहे छान, आणि 2-3 कढीपत्त्याचे पानं कापून घेतलेले आहे. खूप छान लागतात, नक्की करून बघा अशा पद्धतीने. आणि 1 चमचा चिली फ्लेक्स, तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये लाल तिखट टाकू शकता. आणि टाकायचं आहे चवीनुसार मीठ, मध्ये टाकायचे आहे मस्त अशी हळद, 1 चमचा तीळ, पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि इथे घेतलेला आहे मी इनो, तर एक अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा मी इनो याच्यामध्ये टाकणार आहे, म्हणजे छान जाळी पडते. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तवा छान गरम झालेला आहे. आणि एका साईडने छान भाजून झाल्यानंतर छान तूप किंवा तेल सोडून घ्यायचं आहे. आणि दुसऱ्या साईडने छान भाजून घ्यायचं आहे. आणि दोन्ही साईडने छान भाजून झालेला आहे, बघू शकता. आणि अगदी सुंदर असा उत्तप्पा म्हणू शकतो आपण तयार झालेला आहे. आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे पण बनवून घेऊया. आणि खूप छान लागतात. आणि इथे ठेवलेली आहे कढई, फ्री हीट होण्यासाठी ठेवलेली आहे, कारण आपल्याला बनवायचे आहे कप केक. तर आणि आणि कढई छोटी असल्यामुळे एका वेळेला 5 किंवा 6च कपकेक त्याच्यामध्ये बेक होतात, जास्त होत नाही. तर इथे मी घेतलेलं आहे व्हॅनिलाचं हे बॅटर बनवून घेतलेलं आहे आणि पायपिंग बॅगमध्ये भरून मी असं याच्यामध्ये टाकते, म्हणजे एका वेळेला सारखेच याच्यामध्ये छान एकसारखं त्याच्यामध्ये ते बॅटर पडतं, लहान मोठे होत नाही ते कपकेक आणि सांडत पण नाही खाली. चमच्याने टाकलं की ते खाली सांडतात, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने टाकून घेते. आपण असे आणि हे छान आता बेक करायला ठेवूया. एक 10 ते 12 मिनिटं ठेवायचे आहे. आणि इथे घेतलेला आहे मी चॉकलेटचा स्पॉन्ज बनवून घेतलेला आहे, कारण की मला ग्लास केक बनवायचे आहे, तर त्याच्यासाठी इथे चॉकलेट स्पॉन्ज बनवून घेतलेला आहे. आणि सुंदर असे डोसे तयार झालेले आहे, बघू शकता. नक्की करून बघा, खूप टेस्टी लागतात आणि याला चटणीची वगैरे पण गरज नाहीये, खूप छान लागतात. आपण याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकलेला आहे आणि खूप छान लागतात. तर बघूया आपण. एक नंबर मस्त करून बघा. आणि ही रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.